नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दिवाळीच्या फराळासाठी गव्हाच्या पिठापासून एकदम युनिक, सिंपल, खुसखुशीत आणि टेस्टी असा स्वीट पदार्थ तयार करून दाखवणार आहे. या पदार्थाला तुम्ही गव्हाच्या पिठाचे टोस्ट शंकरपाळे असं देखील बोलू शकता. हा पदार्थ बनवायला फारच सोपा आणि घरात उपलब्ध असलेल्या अगदी मोजक्या सामग्रीत तुम्ही हा पदार्थ अगदी झटपट तयार करू शकता. दिवाळीच्या फराळासाठी फारच क्रिस्पी, खुसखुशीत, टेस्टी आणि युनिक अशी रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नक्कीच हा पदार्थ तुम्हाला दिवाळीच्या फराळामध्ये बनवायला आणि खायला सुद्धा फारच आवडेल. जो हा पदार्थ टेस्ट करेल तो नक्कीच तुम्हाला ह्याची रेसिपी विचारेल ह्याची मला खात्री आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे या बाउलमध्ये मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. ही मापं तुम्ही तुमच्या पदार्थाच्या क्वांटिटीनुसार हव्या त्या साईजच्या वाटीने मोजून घेऊ शकता. यानंतर आता सेम साईजच्या वाटीने मी ह्याच्यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा घालून घेणार आहे. ह्याच्याने आपला जो पदार्थ बनवून तयार होईल तो फारच मस्त असा खुसखुशीत व्हायला मदत होईल. यानंतर ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ आणि रवा मोजून घेतलाय सेम त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी पिठी साखर आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. यासोबतच इथे मी हे डेसिकेटेड कोकोनट घेतलंय, तर 4 चमचे डेसिकेटेड कोकोनट मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. वाटीच्या साह्याने सांगायचं झालंच तर तुम्ही अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट ह्याच्यामध्ये घालू शकता. याच्याने आपल्या पदार्थाला ह्याची फारच छान टेस्ट येईल. तुमच्या घरात जर डेसिकेटेड कोकोनट अवेलेबल नसेल तर तुम्ही ह्याला स्किप सुद्धा करू शकता. यानंतर 2.5 चमचे सफेद तीळ मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. गोडाचा बॅलन्स टिकून राहण्यासाठी आणि गोड पदार्थ खाताना तोंडाला छान चव यावी त्यासाठी ह्याच्यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं आहे. शक्यतो कुठलाही गोड पदार्थ बनवताना त्या चवीसाठी थोडंसं मीठ घातलं तर तो पदार्थ खाण्यासाठी चवीला फारच टेस्टी लागतो. यानंतर सेम वाटीच्या मापाने मी ह्याच्यामध्ये हे पाव वाटी साजूक तूप घालून घेणार आहे. ह्याच्यामध्ये असं हे साजूक तुपाचं मोहन घातल्याने आपला पदार्थ ह्याच्याने फारच मस्त असा खुसखुशीत बनवून तयार होईल. तर साधारण 5 चमचे गरम न केलेलंच साजूक तुपाचं मोहन मी ह्याच्यामध्ये घालून घेतलंय. यानंतर ह्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा वेलची जायफळची पूड घालायची आहे. ह्याच्याने आपल्या पदार्थाला ह्याचा फ्लेवर आणि टेस्ट दोन्ही छान येईल. बस तर आता हे सर्व जिन्नस अगोदर असे हाताने चांगले मिक्स करून घ्यायचे. ह्याच्यातलं साजूक तुपाचं मोहन आणि इतर घटक ह्याच्यामध्ये चांगले असे एकसारखे मिक्स झाले पाहिजे. साजूक तुपाचं मोहन ह्याच्यामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. हे पहा, ह्याचा मुठीत दाबल्यानंतर असा लाडू तयार झाला की समजावं साजूक तुपाचं मोहन ह्याच्यामध्ये अगदी परफेक्ट मिक्स झालंय. बस तर आता थोडं थोडं पाणी घालून ह्याचा अगदी घट्टसर उंडा मळून घ्यायचा आहे.
गरजेप्रमाणे ह्याच्यामध्ये असं थोडं थोडं पाणी घालून ह्याला मळून घ्यायचंय. लक्षात ठेवा, हा उंडा आपल्याला अगदी चपातीच्या पिठाप्रमाणे सैल भिजवायचा नाहीये. शंकरपाळी बनवण्यासाठी आपण जशी शंकरपाळ्यांची कणिक घट्ट भिजवतो याला अगदी तसंच घट्ट भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही जर हा उंडा अगदीच सॉफ्ट भिजवला तर तुमचा पदार्थ तळून मस्त असा खुसखुशीत होणार नाही. तेव्हा ह्याला हे पहा असं एवढं घट्ट मळून घ्यायचंय. ह्याच्यातला रवा भिजून येण्यासाठी ह्याला झाकण ठेवून अगदी फक्त 8 ते 10 मिनिट भिजत ठेवायचंय. तर इथे आपल्याला हा उंडा भिजत ठेवून बरोबर 10 मिनिट झाले आणि ह्याला भिजल्यानंतर पहिल्यापेक्षा हलकासा घट्टपणा देखील आलाय. ह्या मळलेल्या उंड्याचे मी समप्रमाणात असे 2 उंडे तयार करून घेणार आहे. ह्या उंड्याला हातावर मळून प्लेन करायचं नाहीये, ह्याचा असा लगेचच रोल तयार करायचा आहे. ह्याला तुम्हाला बारीक बारीक चिरा दिसत असतील. ह्याला अशा बारीक बारीक चिरा पडणं फारच गरजेचं आहे, कारण या बारीक बारीक चिरांमुळेच तर खरं म्हणजे आपला पदार्थ तळून मस्त असा खुसखुशीत होईल. ह्याला लाटायची सुद्धा गरज पडत नाही. तेव्हा शंकरपाळ्यांच्या तुलनेत हा पदार्थ अगदी झटपट बनवून तयार होतो. तर हे पहा, ह्याचा असा साधारण एवढा जाड रोल तयार करून घ्यायचा आहे. बस, तर आता ह्याचे मी स्लाइस कट करून घेणार आहे. ह्याचे स्लाइस कट करण्या अगोदर सुरीला सुरुवातीला थोडंसं तेल लावून घ्यायचंय आणि ह्याचे असे साधारण अर्धा अर्धा इंचाचं अंतर सोडून असे सुरीने सरळ नाही तर तिरपे स्लाइस कट करून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याचे स्लाइस गोल शेपमध्ये सुद्धा कट करू शकता, पण ह्याचे ह्या आकाराचे स्लाइस तळून दिसायला फारच मस्त दिसतील. अगदी बेकरीतल्या छोट्या छोट्या टोस्टप्रमाणेच हे स्लाइस दिसतील. हे पहा, अशा पद्धतीने मी ह्या रोलचे सगळे स्लाइस कट करून घेणार आहे आणि शिल्लक राहिलेल्या उंड्याचा सुद्धा मी असाच रोल तयार करून त्याचे सुद्धा मी असे स्लाइस कट करून घेणार आहे. तर आता तयार केलेल्या ह्या स्लाइस तळून घेण्यासाठी इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल मीडियम गरम झालं की तयार केलेल्या स्लाइस ह्या तेलामध्ये तळायला सोडायच्या आहे. तेल कडकडीत गरम करायचं नाहीये, त्याच्याने ह्या स्लाइस तेलात टाकताच तळून डार्क होतील. त्याच्याने तुम्हाला ह्या स्लाइस फक्त वरतूनच तळल्यासारख्या दिसतील, पण आतून मात्र ह्या स्लाइस कच्च्याच राहतील आणि ह्या तळून म्हणाव्या अशा खुसखुशीत पण नाही होणार. सगळ्या स्लाइस तेलात तळायला सोडल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरच ह्यांना अधूनमधून उलटसुलट करून तळून घ्यायचंय. तुम्ही जर ह्यांना लो फ्लेमवर तळलं तर तुमच्या ह्या स्लाइस फारच मस्त अशा खुसखुशीत तळल्या जातील आणि टोस्टला जसे बारीक बारीक होल आणि चिरा दिसतात ह्यांना देखील अगदी तशाच बारीक बारीक चिरा आणि होल पडतील. त्याच्याने ह्या स्लाइस अगदी आतपर्यंत तळून मस्त अशा खुसखुशीत होतील आणि खाण्यासाठी सुद्धा अगदी टोस्टप्रमाणेच खुसखुशीत लागतील.
तर हे पहा, इथे ह्यांचा तळून हळूहळू कलर चेंज व्हायला लागलाय आणि तुम्ही इथे बघितलंच असेल, यांना बारीक बारीक होल आणि बारीक बारीक चिरा देखील पडलाय. हा पदार्थ खरोखर बनवायला फारच म्हणजे फारच सोपा आहे आणि खाण्यासाठी फारच खुसखुशीत आणि टेस्टी लागतो हा पदार्थ. शंकरपाळ्यांसारखं ह्यांना लाटत बसायची सुद्धा गरज पडत नाही. अगदी सहज तुम्ही हा पदार्थ अगदी झटपट तयार करू शकता. नक्कीच दिवाळीच्या फराळामधला हा सर्वात युनिक, सोपा आणि टेस्टी पदार्थ ठरेल. बस ह्यांना लो फ्लेमवरच तळायला लागतं, त्यामुळे ह्यांना तळायला फक्त थोडासा जास्त वेळ लागतो. ह्याची एक एक बॅच तळायला साधारण 7 ते 8 मिनिट लागतात. तर हे पहा, इथे ह्यांना तळून मस्त असा हलकासा तांबूस रंग आलाय. ह्यांना तेलात तळून असा हलकासा तांबूस रंग आला की ह्यांना लगेचच तेलामधून काढून घ्यायचे, कारण शंकरपाळ्यांसारखंच ह्यांना देखील गरम तेलामधून काढून घेतल्यानंतर हे स्वतःच्या हीटवर ह्यापेक्षा थोडेसे डार्क होत असतात. तर हे पहा, इथे आपला हा पदार्थ तळून फारच मस्त असा खुसखुशीत झालाय. ह्याला रंग देखील बघा काय मस्त आलाय. याला इथे तुम्ही बारीक बारीक चिरा आणि बारीक बारीक होल बघितले असतील, त्याच्यावरून तुम्हाला समजलंच असेल की हा पदार्थ खरोखर किती खुसखुशीत झाला असेल. फक्त दिसायलाच नव्हे तर आपला हा पदार्थ खाण्यासाठी सुद्धा फारच मस्त असा खुसखुशीत आणि टेस्टी लागतो. हा पदार्थ दिसायला अगदी बेकरीतल्या छोट्या छोट्या टोस्टप्रमाणे दिसतो आणि ह्याला रंग सुद्धा अगदी टोस्टप्रमाणे आलाय. त्यामुळे ह्याला तुम्ही गव्हाच्या पिठाचे स्वीट टोस्ट शंकरपाळी बोललं तरी चालेल. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता ह्यांनी तेल देखील अजिबात पकडलेलं नाहीये, त्याच्याने हे खाण्यासाठी सुद्धा अजिबात तेलकट नाही लागत. ह्यांना तुम्ही अगदी महिनाभर स्टोअर करून खाऊ शकता. फारच खुसखुशीत आणि टेस्टी लागतो हा पदार्थ खाण्यासाठी. तेव्हा जो हा पदार्थ टेस्ट करेल तो नक्कीच तुम्हाला ह्याची रेसिपी विचारल्याशिवाय राहणार नाही. बनवायला जेवढा सोपा त्याच्या कित्येक पटीने हा पदार्थ खाण्यासाठी फारच खुसखुशीत आणि टेस्टी लागतो. तर फ्रेंड्स, येत्या दिवाळीच्या फराळामध्ये तुम्ही माझ्या या रेसिपीप्रमाणे हे गव्हाच्या पिठाचे स्वीट टोस्ट शंकरपाळे एकदा नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.